Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सुशील बंदपट्टे यांच्या चंद्रनीलकडून कर्ज मेळाव्यातून हजारो तरुणाईला अर्थसहाय्य. वाढती बेरोजगारी हा तरुणाईपुढील चिंतेचा विषय झाला आहे. त्यांच्या हाताला काम मिळावे आणि त्यातून ते स्वावलंबी बनावेत यासाठी चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने कर्ज मेळाव्यातून मदतीचा हात देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. आतापर्यंत पन्नास लाख रुपयाचे आर्थिक सहाय्य करण्यात आलेले असून संस्थेने एक हजार दोनशे बेरोजगारांना मदतीचा हात देण्याचे उद्दिष्ट ठेवले असल्याचे देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितले. भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त चंद्रनील सोशल फाउंडेशनतर्फे संस्थापक सुशील बंदपट्टे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत सुशिक्षित तरुणांसाठी सामाजिक बांधिलकी जपूया, नवउद्योजक घडवूया अंतर्गत भव्य कर्ज मेळाव्याचे आयोजन केले होते. याप्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर उद्योजक बिपिन पटेल, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे, आरिफ शेख, संजय हेमगंडी, अलका राठोड, अशोक निंबर्गी, शिवा बाटलीवाला यांच्यासह अधिकजण उपस्थित होते.